नमस्कार. मनोरम कविता कविता संग्रह श्रीकांत मोरे यांचा आहे. या कविता संग्रहातली चौथी कविता आईची आठवण. पक्षी अंगणात आले, दाणे पसरले. पक्षी अंगणात आले, दाणे पसरले. दारात भिक्षेकरी आले, भाकरी दिली, आईची आठवण आली. दारात भिक्षेकरी आले, भाकरी दिली, आईची आठवण झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी धने, गूळ, कडुलिंब, मोहर, चटणी केली. गुढीपाडव्याच्या दिवशी धने, गूळ, कडुलिंब, मोहर, चटणी केली. रंगपंचमी साजरी केली, बाळकृष्णाला रंग लावला. रंगपंचमी साजरी केली, बाळकृष्णाला रंग लावला. रामनवमी उत्सव साजरा केला, गोड धोड भोजन करताना आईची आठवण झाली. रामनवमी उत्सव साजरा केला, गोडधोड भोजन करताना आईची आठवण झाली. होळी साजरी केली, रांगोळी काढून पूजा, पुरणपोळी, नैवेद्य. प्रत्येक सणाला आनंद होतो सण साजरा करताना. प्रत्येक सणाला आनंद होतो सण साजरा करताना आईची आठवण झाली. घरात पाहुणे आले, तोच खरा दिवाळी दसरा शिकवण जपताना. घरात पाहुणे आले, तोच खरा दिवाळी दसरा शिकवण जपताना. नागोबाला पूजणे असो, वडाला पूजणे असो, प्रत्येक क्षणी आईची आठवण झाली. नागोबाला पूजणे असो की वडाला पूजणे असो, प्रत्येक क्षणी आईची आठवण झाली. घराला घरपण देणारी, संस्कृतीचे जतन करून जीवन जगण्याची उमेद निर्माण करणारी. घराला घरपण देणारी, संस्कृतीचे जतन करून जीवन जगण्याची उमेद निर्माण करणारी आईच असते आसपास चराचरात. आईच असते आसपास चराचरात. आईची आठवण झाली, आईची आठवण झाली. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.